हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? मजेत ना? मजेत राहा, हसत राहा. कारण पर्सनल फायनान्स शिकायचा असेल तर निश्चितपणे आपल्याला आनंदानेच तो शिकला पाहिजे आणि हसत हसत शिकला पाहिजे. कारण खरं तर पाहिलं तर पर्सनल फायनान्स ही गोष्ट आपल्याला अशी वाटते की खूप काहीतरी कठीण शिकायचे की काय, कारण मलाही सुरुवातीला असंच वाटायचं आणि मी खूप प्रयत्नानंतर फायनान्स मधला एफ सुद्धा माहिती नसताना सुद्धा बऱ्याचशा गोष्टी फायनान्स मधल्या शिकू शकले. आजच्या आपल्या दुसऱ्या भागात आपण शिकणार आहोत emergency fund बद्दल. पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नक्की केलंय ना आणि शेअर केलंय ना त्या सर्व मित्रमैत्रिणींना ज्यांना पर्सनल फायनान्स शिकायचं आहे किंवा ज्यांना पर्सनल फायनान्स मधलं काही कळत नाहीये. कारण शेअर करा तरच तुम्हाला असं वाटेल की तुम्ही तुमच्या मित्रांची केअर करताय. आजच्या आपल्या या दुसऱ्या भागामध्ये emergency fund. बघा, अचानक कोरोना आला दोन हजार अठरा मध्ये आणि आपलं लाईफ सगळं थांबलं, कारण कोविड होता, कुठेही आपल्याला बाहेर जायचं नव्हतं, आपल्याला घरातूनच सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या होत्या. बऱ्याच वेळा ऑनलाईन पेमेंट होत होती, पण काही ठिकाणी मात्र आपण ऑनलाईन पेमेंट करू शकत नव्हतो. अशा वेळी किंवा कधी कधी बँकामध्ये जाणं शक्य नव्हतं, बँका एटीएम कधी कधी बंद होते, काही वेळा तर लॉकडाऊनमुळे पूर्ण घरातून बाहेर पडणंच बंद झालं होतं. अशा वेळी आपल्याकडे कॅश जवळजवळ नव्हताच. आणि मग काय झालं, मग याचा फायदा असा झाला की आपल्याकडे कॅश नसल्यामुळे याचा फायदा समोरच्या लोकांना, म्हणजे जे जे त्यावेळी बिझनेस चालू होते त्यांना त्याचा फायदा झाला, कारण आपण तिथे खर्च जास्त करू लागलो. पण मी तुम्हाला सांगायचे काय की आपल्याला emergency fund बिल्ड करायचंय, म्हणजे कोरोनासारखी परिस्थितीच नव्हे, पण समजा एखाद्या वेळी एखाद्या वेळी अपघात झाला, कुठलीही अचानक कोणताही अपघात झाला, कोणतीही घटना घडली, तर आपण काय करतो, कुठून पैसा आणणार? मग अशा वेळी आपण कर्ज काढण्याच्या मागे लागतो किंवा दुसऱ्या मित्रांकडून मागतो, मैत्रिणींकडून मागतो, असं करतो. पण याच्याऐवजी जर तुम्ही सुरुवातीच्या फायनान्सच्या काळामध्येच तुमचा जर एक छानसा emergency fund बिल्ड करून ठेवलात तर तो तुम्हाला रिटर्न तर देणारच आहे, पण त्याबरोबर तुमची सेफ्टी नेट म्हणून काम करणार आहे, कारण सिक्युरिटी राहते. ऐनवेळी समजा एखादं कोण आजारी पडलं तर रात्री तुम्ही पैसे मागायला गेलात, नाही मिळालं तर तुम्ही काही गप्प बसणार आहात का? नाही ना. आपल्याला कारण पैशाची गरज असते आणि ती कधीही पडू शकते. याच्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, emergency fund बिल्ड करून ठेवला पाहिजे. आता काही मैत्रिणींना माझा हा प्रश्न असेल की कशासाठी करायचा, किंवा काही माझे बंधू म्हणतील की का आपल्याला पगार तर मिळतोय ना, पगार तर माझा आहे, मी लगेच पगार काढू शकतो. पण लक्षात घ्या, जर आपण emergency fund बिल्ड करून ठेवला तर आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीकडून मागण्याची गरज पडणार नाही. आणि शिवाय पगार जरी तुमचा असेल तर त्याच वेळात तुम्हाला पगार मिळेल याची काही गॅरंटी नाहीये, किंवा तुम्ही त्यावेळी सुद्धा पगारावर सुद्धा कर्जच उचलणार आहात ना. त्यापेक्षा जर सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही जर छानसा emergency fund बिल्ड करून ठेवलात, छानसं म्हणजे तुमच्या समजा आता तुम्हाला सहा महिन्याचा साधारणतः आपला खर्च किती असतो, एका महिन्याला साधारणतः तीन तीस हजार रुपये आपला खर्च आहे, तर सहा महिन्यामध्ये तुम्हाला जेवढा खर्च लागणार आहे तेवढा खर्च तुम्ही काय करायचा, तो एका फंडमध्ये म्हणून ठेवायचा आहे. आता त्याच्यातली काय करायचं आणि कसा पैसा ठेवायचा? आता तुम्ही म्हणाल एवढा पैसा आपण घरात तर ठेवू शकत नाही. ऑफकोर्स तुम्ही लॉकरमध्ये तर तो ठेवायचा नाहीये. त्याच्यामधली दहा टक्के रक्कम वा वीस टक्के रक्कमच तुम्ही तुम्ही घरात कॅश स्वरूपात ठेवा, की जेणेकरून तुम्हाला लागली तर तुम्ही कधीही काढू शकता. त्याच्याबरोबर राहिलेली जी रक्कम आहे म्हणजे तुमच्या ऐंशी टक्के राहिलेली रक्कम, त्यातली चाळीस टक्के रक्कम तुम्ही एफ डी करा. साधारणतः एका वर्षाची एफ डी करा, सहा महिन्याची एफ डी करा, पुन्हा प-, पुन्हा इन्व्हेस्ट करा, पुन्हा एफ डी रिटर्न करा. असं करत तुम्ही चाळीस टक्के रक्कम एफ डी मध्ये ठेवा आणि चाळीस टक्के रक्कम तुमची डेप्ट फंड मध्ये ठेवा. तिथेही आपल्याला खूप चांगला परतावा मिळतो. म्हणजे काय होणार आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये पैसे तर मिळणारच, रिटर्न मिळणार आहे, मात्र तुम्हाला टेन्शनची गरज नाही. आता, अ, एक आठवड्यापूर्वीच काय झालं माहितीये का, माझ्या एका मैत्रिणीचा अचानक जॉब गेला आणि त्याच्याबरोबर तिच्या मिस्टरांनाही तसा कमीच पगार होता. पण याच्यामुळं काय झालं, अचानक त्यांच्या घरावर, कुटुंबावर खूप मोठं प्रेशर आलं. कारण अचानक सगळे बिल्स तर भागवू शकत नाही, कारण एका मैत्रिणीचा जॉब जाणे याचा अर्थ जर चाळीस हजार पन्नास हजार जर कमी झाले मंथली इन्कम मधून तर पुढे करणार काय, हा मोठा प्रश्न राहतो. कारण शहरामधली वास्तविकता ही आहे की रेंटवर रेंट खर्च असतो, परत मेंटेनन्स खर्च असतो, शिवाय एज्युकेशनचा जो खर्च आहे तो पण खूप जास्त असतो. आणि जर त्यातून जर मेडिकल एक्सपेन्सेस निघालेच तर तेही हल्ली खूप खर्चिक बाब आहे. त्याच्यामुळं काय आहे, जर अशा वेळी जर त्यांनी emergency fund बिल्ड करून ठेवला असता तर कदाचित मैत्रिणीला दुसरी नोकरी मिळेपर्यंत काही का होईना उसंत मिळाली असती. पण आता काय झालं, आता मग तिच्या मिस्टरांवर जो एक्स्ट्रा ताण पडला त्याच्यामुळे काय करावं लागलं, त्यांना लोन घ्यावं लागलं, त्यांना क्रेडिट कार्ड वापरावं लागलं. आणि तुम्हाला तर चांगलं माहिती आहे की क्रेडिट कार्ड वापरलं तर आपल्याला जर आपण त्याचा ई एम I वेळेत पे नाही केला तर आपल्याला खूप मोठं जास्तीचं व्याज द्यावं लागतं. त्याच्यासाठी emergency fund बिल्ड करणं खूप गरजेचं आहे. मी आताही त्याच मैत्रिणीला तोच सल्ला दिला की हे बघ, आता तू जाऊ दे, हे झालं, तू आता जॉब लागला की पहिल्यांदा एक थोडा का होईना तू emergency field emergency fund build करून ठेव, जेणेकरून तुला येणाऱ्या भविष्यात कोणतीही चिंता नसा चिंता राहणार नाही. तर emergency fund हे असं सेफ्टी नेट आहे जे तुमचं कायम तुमची काळजी करणार आहे आणि तुमची सुरक्षा करणार आहे. कारण त्याच्यामुळे तुम्हाला कुठलीही टेन्शन राहणार आहे आणि तुम्ही सेफली, व्यवस्थित आणि मनापासून तुमचं काम करू शकता. तुम्हाला कसलं टेन्शनच राहणार नाही. त्यामुळं मित्रांनो, मैत्रिणींनो, बंधूंनो, तुम्ही काय करायचं आहे, emergency fund नक्की बिल्ड करायचा आहे आणि त्याचा वापर तुम्ही तुमच्या आपत्कालीन स्थितीमध्येच करायचा आहे. जेव्हा कधी असं वाटेल की हा आता आपल्याकडे बिलकुलच पैसे नाहीयेत, त्याच वेळी तो पैसा वापरायचा आहे, जेणेकरून एक्सेस पैसे तुमचे खर्चही होणार नाही. त्याच्यातून कोणताही तुम्ही अशी वस्तू खरेदी करणार नाही जी वस्तू तुम्हाला अनावश्यक आहे. तुम्ही फक्त आणि फक्त तो फंड तुम्हाला जेव्हा अपघातकालीन कोणतीही परिस्थिती उद्भवली तरच तुम्ही काढणार आहोत.
नक्की तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडला असेल. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही नक्की मला विचारा, कमेंट करा. कारण emergency fund फायनान्समध्ये छोट्या छोट्या कन्सेप्ट आहेत, पण त्या जर तुम्हाला व्यवस्थित उदाहरणासहित क्लिअर केला तर त्या तुम्हाला लवकर समजणार आहेत. त्यामुळे मैत्रिणींनो, मित्रांनो, खाली कमेंट करा, मला सांगा की तुम्हाला काय अवघड वाटतं याच्यामध्ये. आणि सर्वांनी प्रयत्न करा की emergency fund बिल्ड करण्याचा. पुढचा येणारी तिसरी सिरीज जी आहे, तिसरा जो दिवस आहे तोही खूप छान असणार आहे, असाच उत्साहवर्धक असणार आहे. त्यामुळे नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा सर्वांना आणि फॉल अवेअरनेस पोहोचू या एकच मिशन की सर्वांपर्यंत फायनान्शियल एज्युकेशन. आणि हो, महत्वाचं एक, तुमचा सहा महिन्यांचा खर्च लिहून काढा, एक ऍक्शन प्लॅन तयार करा आणि तुमचा emergency fund किती आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.